शोला पण आता राहिलं पाहिजे.
आज आहे सोमवार. मार्गशीर्ष मासातील हा सोमवार आहे, म्हणजे खूप भक्ती मार्गातील सोमवार आहे. तर मी आता शिवशंभूंचा एक तुम्हाला छान असा एक अभंग बोलून दाखवणार आहे. खूप सुंदर आहे आणि अर्थपूर्ण आहे. तर मग चला आता ऐकूया अभंग. असा कसा, असा कसा, असा कसा, असा कसा बाई माझा भोळा शंकर, असा कसा बाई माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिले काढून, रावणाशी आत्मलिंग दिले काढून, रावणाशी आत्मलिंग दिले काढून, रावणाशी आत्मलिंग दिले काढून. असा कसा, असा कसा.